नमस्कार, मी अक्षय जगताप, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपले आपले सरकार सेवा केंद्र YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या सर्वांना सर्वात पहिले 26 जानेवारीच्या म्हणजेच रिपब्लिक डेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी या ठिकाणी एक खास असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला DigiPay विषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असेल आपल्या शॉपवरती, म्हणजे आपण जर का एक CSC चालक असाल तर आपल्या दुकानावरती बरेच असे कस्टमर येतात ज्यांना की त्यांच्या अकाउंटमधलं जे बॅलन्स आहे ते काढायचं असतं. अशा वेळेस आपल्याकडे बँकेची जी सर्व्हिस आहे आपल्याकडे नसते, परंतु या ठिकाणी CSC ने आपल्याला DigiPay नावाचं एक सॉफ्टवेअर या ठिकाणी दिलेलं आहे, ज्यामध्ये आपण कोणत्याही कस्टमरचं कोणत्याही बँकेमधले पैसे आपण या ठिकाणी आधार इनेबल सिस्टमद्वारे म्हणजे AEPS द्वारे या ठिकाणी काढू शकता. बऱ्याच CSC चालकांना याची माहिती आहे, परंतु या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं याची प्रोसेस बऱ्याच जणांना माहिती नाहीये. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी काय झालं होतं, DigiPay मध्ये 2000 रुपये बॅलन्स जे आहे ते मेंटेन करायचं होतं. त्यामुळे देखील बऱ्याच जणांची या ठिकाणी परेशानी होत होते की या ठिकाणी आपल्याला जे 2000 रुपये आपले त्या ठिकाणी एक डिपॉझिट राहत होतं, तर या ठिकाणी आता त्यांनी ते कमी करून या ठिकाणी फक्त 100 रुपये या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आपल्याला DigiPay मध्ये आपल्याला फक्त 100 रुपये या ठिकाणी ठेवायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचंय, काय प्रोसेस आहे, त्याचबरोबर या ठिकाणी जे कमिशन मिळतं ते किती कमिशन मिळतं याची देखील मी प्रोसेस आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. कारण की आपण जर का बाकीचे जर का AEPS system जर विकत घ्याल तर आपल्याला त्या ठिकाणी कमिशन जे आहे ते खूप कमी प्रमाणात त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्यासाठी आपल्याला एक महिना वाट पाहावी लागते, म्हणजेच ते एक महिन्यानंतर आपल्याला कमिशन त्या ठिकाणी सर्व दिलं जातं. परंतु DigiPay मध्ये असं नाहीये. DigiPay मध्ये जे कमिशन आहे ते आपल्याला तुरंत म्हणजे लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्या अकाउंटमध्ये DigiPayच्या जमा होतं. तर ते कशा पद्धतीने किती रुपयाला किती कमिशन मिळतं आणि याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, जर का आपण नवीन युजर असाल, आपण जर का यापूर्वी DigiPay मध्ये रजिस्ट्रेशन जर नसेल केलेलं तर रजिस्ट्रेशन कसं करायचंय याची प्रोसेस मी आपल्याला या ठिकाणी समजून सांगणार आहे. चला तर मग मित्रांनो सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. मित्रांनो, मी आपल्यासाठी या ठिकाणी ऑनलाईन रिलेटेड सर्व व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येत असतो, त्यामुळे आपण चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासाठी महत्त्वाचे जेवढे काही व्हिडिओ असतील, जे काही इम्पॉर्टंट मेसेज असतील ते मी आपल्यासाठी या ठिकाणी घेऊन येत आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर आपल्याला लगेच त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि आपण तो व्हिडिओ लगेच पाहू शकाल. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला DigiPayचं जे लेटेस्ट व्हर्जन आहे 3.0 आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करायचं, याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण ते त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला त्याची जी फाईल आहे या ठिकाणी पाहू शकता, माझ्याकडे त्याची फाईल आहे. ही अशा पद्धतीची फाईल आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. एक मिनिट, या ठिकाणी पाहू शकता DigiPay 3.0 याला आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट कसं करायचं आहे आपल्याला जर का माहित नसेल तर या ठिकाणी आपल्याला राईट क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट फाईल म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर हे अशा पद्धतीचं फोल्डर या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये आपल्याला सॉफ्टवेअर दिलेले आहेत, सगळ्यात खाली आपल्याला सेटअप दिला आहे. याच्यावरती राईट क्लिक करायचं आहे आणि आपल्याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही टर्म अँड कंडिशन विचारले जातात, ऍक्सेप्ट करत जायचं आहे, नेक्स्ट नेक्स्ट म्हणायचं आहे आणि फिनिश म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सॉफ्टवेअर या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला आपला PC जो आहे तो रिस्टार्ट करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी सुरू करायचं आहे. त्यापूर्वी जर का आपल्याकडे आपल्या डिव्हाइसमध्ये जर का जी कोणते फिंगरप्रिंट डिव्हाइस असेल, सपोज मंत्रा असेल किंवा मार्फो असेल, ते डिव्हाइस आपल्या म्हणजे PC मध्ये इन्स्टॉल असणं गरजेचं आहे. जसे की या ठिकाणी माझ्याकडे मंत्राचं डिव्हाइस या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे, तर ह्याची देखील आपल्याला काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पाहू शकता आपल्याला शॉर्टकट मिळालेला आहे या ठिकाणी DigiPayचा. याच्यावरती राईट क्लिक करायचं आहे आणि याला देखील रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर वर म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हे पेज जे आहे असं ओपन होईल. आपल्याला या ठिकाणी CSC ID विचारला, या ठिकाणी आधार नंबर विचारलाय. आपल्याला आपला CSC ID या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन विचारल्यात, त्या ऍक्सेप्ट करायच्या आणि प्रोसीड करायचं. तर या ठिकाणी मी माझा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण प्रोसीड वरती क्लिक कराल त्यावेळेस आपल्यासमोर, तर मित्रांनो या ठिकाणी काही टेक्निकल एरर आहे, त्यामुळे या ठिकाणी आता सध्या तरी रजिस्ट्रेशन होत नाहीये. परंतु ज्यावेळेस रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू होईल मी आपल्याला याची जी प्रोसेस आहे ती नक्की या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी मी आपल्याला सध्या फक्त पुढे काय करायचं आपल्याला हे सांगतो. आपल्याला या ठिकाणी CSC ID आधार नंबर टाकून टर्म अँड कंडिशन ऍक्सेप्ट करून प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला समोर आपले जे banking डिटेल असेल आपल्या CSC वॉलेटमध्ये, म्हणजे आपण जे काही दिलेली असेल ती आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, ती आपल्याला ऍक्सेप्ट करायची आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपली जी पूर्ण प्रोसेस आहे या ठिकाणी फिनिश होऊन जाईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला छोटंसं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला पुन्हा आपलं PC restart करायचं आहे आणि रिस्टार्ट करून आपल्याला हे ऍप्लिकेशन पुन्हा रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे. तर अशा पद्धतीने खूप छोटीशी रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे. ज्यावेळेस पूर्णरित्या ही साईट जी आहे सुरू होईल त्यावेळेस मी आपल्याला नक्कीच याच्यावरती व्हिडिओ बनवून दाखवेल. त्यानंतर आपल्याला पुढे या ठिकाणी बॅलन्स इन्क्वायरी दिलेली आहे, यामध्ये withdrol आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आपल्या वॉलेटमध्ये CSC च्या पेमेंट या ठिकाणी डायरेक्ट घेऊ शकता आणि आपल्याला पे आउट या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने आपण जर का आपल्याकडे काही कस्टमर येत असतील बॅलन्स म्हणजे आपले त्यांच्या अकाउंटमधले पैसे काढण्यासाठी, तर आपण या ठिकाणी चांगल्या रीतीने अर्निंग या ठिकाणी करू शकता आणि आपल्याकडे किमान DigiPay आपण या ठिकाणी चालू शकाल. तर मित्रांनो या ठिकाणी कमिशन जे आहे ते कसं मिळतं, तर या ठिकाणी जर का आपण चांगल्या रीतीने जर का यामध्ये काम केलं तर आपल्याला या ठिकाणी बरेच कमिशन या ठिकाणी दिले जात आहे. तर एक खूप चांगल्या पद्धतीची सर्व्हिस आहे. यामध्ये मी बऱ्याच दिवसापासून Digipay या ठिकाणी चालवतो. यामध्ये कमिशन देखील खूप चांगलं मिळतंय आणि दुसऱ्या दिवशी आपल्या DigiPayच्या वॉलेटमध्ये हे जे कमिशन आहे या ठिकाणी जमा होतंय. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला कमिशन वरती देखील एक व्हिडिओ बनवेल, त्यामध्ये मी आपल्याला दाखवेल की कमिशन कशा पद्धतीने मिळतंय, त्याचबरोबर withdrol कसं करायचं यावरती देखील आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत. त्यानंतर पेआउट कसं करायचंय हे देखील पाहणार आहोत. आणि यामध्ये पूर्वी या ठिकाणी 2000 रुपये आपल्याला मेंटेन करायची आवश्यकता होती, परंतु आता सध्या या ठिकाणी फक्त आपल्याला 100 रुपये या ठिकाणी मेंटेन करायचे आहेत. म्हणजे ही एक चांगली आनंदाची बातमी या ठिकाणी Digipay कडनं म्हणजे CSC कडनं आलेली आहे. तर मित्रांनो, सध्या आपण काय करा, हे सॉफ्टवेअर जे आहे डाउनलोड करा. त्यानंतर जेव्हा सुरू होईल मी आपल्याला नोटिफिकेशन म्हणजे एक व्हिडिओ बनवेल, त्यानंतर आपण याचं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस जी आहे ती मी आपल्याला येथे काही व्हिडिओमध्ये सांगेल. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी द्यायची होती, जी की CSC कडनं या ठिकाणी नोटिफिकेशन जे आलेलं आहे DigiPayचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करा. धन्यवाद.